pen तालुक्यातील गेल इंडिया कंपनीच्या प्रस्तावित पाईपलाईन प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांनी लाक्षणिक उपोषण केलं आहे. गेल इंडिया कंपनीच्या प्रस्तावित पाईपलाईन प्रकल्पासाठी pen तालुक्यातील सुपीक शेतजमिनींच्या भूसंपादन बाधित शेतकऱ्यांचा याला विरोध असून सुपीक शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतून जाणारा प्रकल्प रद्द करण्यात येऊन पर्यायी समुद्रमार्ग बफर झोन तथा विरार अलिबाग कॉरिडॉरला समांतर पाईपलाईन नेण्याच्या मागणीसाठी बाधित शेतकऱ्यांचं प्रांत कार्यालयामध्ये लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, प्रांताधिकारी प्रवीण पवार, गेल प्रकल्प अधिकारी यांच्यासह बाधित शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. चोवीस गाव सेझ विरोधी शेतकरी संयुक्त कृती समिती pen व pen तालुक्यातील अनेक गेल बाधित शेतकऱ्यांचा GAIL Gas Authority of India Limited कंपनीच्या प्रस्तावित पाईपलाईन प्रकल्पाला ठाम विरोध आहे. सदर प्रकल्प रावे, कोपर, डावरे, हनुमानपाडा, जोहे, कळवे, कणे, बोझे, ओढांगी, वाशी, बोरी, वडखळ, शिर्की, बोर्वे मसद या तेरा गावातील सुपीक जमिनींमधून जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांचे उपजीविकेचे व जीवनधारणेचे मुख्य साधन शेतकऱ्यांकडून हिरावले जाणार आहे. या सदर पाईपलाईन ज्या शेती जमिनींमधून नेली जाणार आहे त्याला हटवणं मध्यम सिंचन प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रात येत आहे. या भागातले हजारो शेतकरी सिंचनाचा लाभ मिळण्याच्या प्रतीक्षेत आहे. तर गेल्या वर्षी शासनाने हा अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सातशे सहासष्ट कोटी इतकी मोठी रक्कम मंजूर करून सध्या ठेकेदार नेमून कार्यारंभाचे आदेश देण्याचं काम सुरू केलं आहे. या गेलच्या पाईपलाईनमुळे पाण्याच्या वहन मार्गावरती अडथळे निर्माण होतील, तर सिंचनाची नुकसानकारक फेररचना होईल आणि शेतजमिनींमधील सेंद्रिय गुणधर्म हे कायमचे नष्ट होतील. या प्रकल्पामुळे फक्त शेतीचंच नुकसान नाही आहे, तर पर्यावरण, जैवविविधता, जलवहन, भूगर्भ जलपातळी आणि लोकांच्या जीवनमानावरही याचा गंभीर परिणाम होणार आहे. तर गेलच्या पाईपलाईनमधून भविष्यात प्रोपेन आणि तत्सम ज्वलनशील वायू वाहून नेले जाणार असल्याचे संकेत आहेत, ज्यामुळे आता सुरक्षा देखील धोक्यात येणार आहे. तर विशेषतः जर या यंत्रणा भविष्यात खाजगी किंवा पी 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 पद्धतीने हस्तांतरित झाल्या तर दुर्घटना किंवा स्फोटचा धोका सतत कायम राहील आणि जनतेच्या जीविताचा प्रश्न गंभीर बनून भोपाळसारखी दुर्घटना घडून प्रचंड मोठी जीवितहानी होण्याची शक्यता या प्रकल्पामुळे निर्माण होणार असल्याची भीती वर्तवण्यात आली आहे.
उपोषण आजचं आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, कारण राज्यसभेचे खासदार आदरणीय द धैर्यशील पाटील यांनी येऊन या तालुक्याचे प्रांताधिकारी यांच्या दालनामध्येच आम्ही उपोषण उपोषणासाठी बसलो होतो. तिथं स संपूर्ण चर्चा झाल्यानंतर गेलचे अधिकारीसुद्धा होते, परंतु गेलच्या अधिकाऱ्यांची जी वागणूक आजच्या बाधित शेतकऱ्यांना दिलेली आहे ती अगदी लांछनास्पद आहे. कारण आदरणीय खासदार साहेबांनी सांगितल्यानंतर किंवा या तालुक्याचे प्रांताधिकारी आणि साहेबांनी सांगितल्यानंतर त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं त्या त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला त्याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता आजची आमची बोलावण केलेली आहे. आणि शेवटी या प्रा तालुक्याचे प्रांताधिकारी यांच्या सहीने आम्हाला दोन दिवसात जे आम्हाला पाहिजे ते दोन दिवसामध्ये ते देणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, बासष्टच्या कायद्यानुसार आम्हाला तीन एकची नोटीस दिली, त्याला आम्ही हरकत घेतल्यानंतर पुन्हा आता दोन हजार तेराचा जो कायदा आहे त्या दोन हजार तेराच्या कायद्यानुसार तुम्ही पुन्हा आम्हाला ह्या शेतकऱ्यांना जे ज्या पद्धतीनं ठरलेलं आहे, कायदा काय बोलतो दोन हजार तेराचा की जो रेडी रेकनरचा रेट असेल त्याच्या पाचपट, परंतु काय शासनाचं आणि संबंधित अधिकाऱ्यांचं, गेलच्या अधिकाऱ्यांचं अगदी शेतकऱ्यांना बोलावण केल्याप्रमाणेच आज इथलं आमचं उपोषण स्थगित केलेलं आहे.
चे अधिकारी, प्रांताधिकारी महोदयांना जेव्हा मी नोटीस दिली होती चार जुलैला आणि आजचं आंदोलन आहे सांगितलेलं, त्यानुसार आज गेलचे अधिकारी आले, सन्माननीय राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पण आले. एक गोष्ट प्र, प्र, प्रामुख्याने दिसून आली की गेलच्या अधिकाऱ्यांना आतापर्यंत जे दिलेला पत्रव्यवहार असेल, इथे होणारी चर्चा असेल, ही त्यांनी केंद्राला पाठवली की नाही याबद्दल साशंकता वाटते. कारण अशीच एक मीटिंग वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या दालनामध्ये झाली होती, ज्यामध्ये राज्यसभा खासदार धैर्यशील दादा आंदोलन करते, गेलचे अधिकारी आणि प्रांताधिकारी होते. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की ही गेल पाईपलाईन ही पर्यायी मार्गाने नेण्यात यावी आणि शेतकऱ्यांची जमीन कशी वाचेल ह्याकडे लक्ष देण्यात यावं. ते पत्रव्यवहार त्यांनी केंद्राला केला आहे का किंवा त्या मीटिंगचं प्रोसिडिंग आहे का हे आम्ही गेले सहा महिने मागतोय, पण आजही त्यांनी ते प्रोसिडिंग आणलं नाही, दिलं नाही. आमचं जे आंदोलनामधली चर्चा होती की बाबा इथे जे काय घडतंय ते तुम्ही खरंच वरती कळवताय का, आजही ते हा ना हा ना करत होते. शेवटी प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलं की जरी प्रोसिडिंग नसलं तरी त्या त्या मीटिंगचा संदर्भ घेऊन आम्ही पत्रव्यवहार केलाय की स्थानिक लोकप्रतिनिधींचा सुद्धा ह्या पाईपलाईनला विरोध आहे. जेव्हा लोकप्रतिनिधी विरोध करतात, शेतकऱ्यांच्या बाजूने असतात, तेव्हा सरकारला त्यांचं म्हणणं ग्राह्य धरावं लागतं आणि लोकप्रतिनिधींचा विरोध आहे म्हणून तरी हा प्रकल्प शंभर टक्के रद्द होणार हा आम्हाला विश्वास आहे.